नमस्कार, मी भगवान वानखेडे. आपण पाहताय पंढरपुरातील सर्वात पहिले YouTube news channel Pandharpur live. Pandharpur तालुक्यातील कृषी कार्यालय जे आहे कोर्टी रोडचं, या कृषी कार्यालयासमोर टाकळी येथील श्रीमती नीलाबाई कदम ह्या उपोषणास बसल्यात. नेमकं त्यांचं उपोषण कशासाठी होतं आणि त्यांचं उपोषण त्यांनी आता मागं घेतलंय, त्यांना कोणतं आश्वासन दिलंय, या संदर्भामध्ये सोलापूर जिल्ह्याचे जे शिंदे गटाचे, एकनाथ शिंदे गटाचे शिवसेनेचे नेते आहेत ते महेश नाना साठे आणि त्यांचे बंधू टाकळीचे माजी सरपंच संजय साठे हे दोघं या ठिकाणी आले आणि त्यांनी हे उपोषण सोडायला त्यांना आश्वासन दिले. ते नेमकं काय आश्वासन आहे, नेमका हा प्रकार काय आहे ते या ठिकाणी त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. नाना, उपोषण कशासाठी होते?
पंढरपूर तालुक्यातील टाकळी या ठिकाणी कृषी विभागामध्ये मजूर म्हणून त्या ठिकाणी नऊ लोक काम करत होते आणि शासनाच्या नियमाप्रमाणे मस्टरप्रमाणे त्यांचं मस्टर भरल्यानंतरनं त्यांना रेग्युलर कामावरती श्रेणी मजूर श्रेणी ए वर्गामध्ये त्यांना समाविष्ट करून घ्यायचं असा त्या ठिकाणी नियम आहे. आणि या हा लढा दोन हजार एकोणीसला त्या ठिकाणी औरंगाबाद खंडपीठामध्ये या लोकांच्या मजुरांच्या बाजूनं त्या ठिकाणी निर्णय झाला आणि शासन निर्णय मागच्या दोन हजार पंचवीसमध्ये जानेवारीमध्ये झाला आणि शासन निर्णयाप्रमाणे महसूल कृषी विभागाने त्या ठिकाणी शासनास प्रस्ताव पाठवला की क औरंगाबाद खंडपीठाच्या निर्णयाप्रमाणे या मजुरांना त्या ठिकाणी शासन सेवेमध्ये समाविष्ट करून घ्यावं. आणि शासनाला प्रस्ताव पाठवत असताना नऊ मजुरांची त्या ठिकाणी या नियुक्ती झालेली होती, त्यांच्या बाबतीमध्ये खंडपीठाचा निर्णय आलेला होता, परंतु प्रस्ताव आठच लोकांचा गेला होता आणि त्यामध्ये श्रीमती नीलाबाई मारुती कदम यांचा प्रस्ताव काही कागदपत्राच्या त्या ठिकाणी थोडंसं मिसिंगमुळे तो प्रस्ताव वरती शासनाकडे जाऊ शकला नाही आणि तशा पद्धतीनं थोडंसं मिसकम्युनिकेशन प्रशासन आणि त्यांच्यामध्ये होतं. ते मिसकम्युनिकेशन त्या ठिकाणी समाधान झालेलं आहे आणि शासनानं पुन्हा एकदा कृषी विभागानं कृषी अधीक्षक आणि आयुक्तांच्या माध्यमातून शासनाला प्रस्ताव पाठवलेला आहे. कालच या संदर्भात कृषी मंत्री भरणे मामा यांच्याशी या विषयावरती फोनवरती वार्ता झाली. त्याचबरोबर आयुक्त महोदयांशी आणि कृषी अधीक्षकांशी भोसलेंशी देखील चर्चा झाली आणि त्यांनी प्रस्ताव पाठवला आणि त्यांना पुन्हा एकदा शासन सेवेमध्ये समाविष्ट घेण्यासाठी शासनाकडे प्रस्ताव दिला आहे. शासनाने देखील भरणे मामांनी याच्यावरती आश्वासन के दिलेलं आहे की आपण आम्हाला आपल्याला ह्याचा विचार करून आपल्याला शासन सेवेमध्ये समाविष्ट करून घेण्यात येईल. आज त्यांना आश्वासित शासनाने केलेलं असल्यामुळं आज त्यांनी त्या ठिकाणी उपोषण मागं घेण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यांच्या या निर्णयाचं स्वागत आहे आणि येणाऱ्या महिन्याभराच्या काळामध्ये पुनश्च एकदा शासन निर्णय त्या ठिकाणी करून त्यांना सेवेत समाविष्ट घेतलं जाईल असं त्या ठिकाणी कृषी मंत्र्यांनी देखील शब्द दिलेला आहे आणि आम्ही देखील या महिन्याभराच्या काळामध्ये पाठपुरावा करून त्यांना शासन निर्णय त्यांच्या बाजूनं कसा होईल आणि त्यांना शासन सेवेत कसं समाविष्ट करून घेतलं जाईल या पद्धतीनं आम्ही देखील प्रयत्न करणार आहोत.
खरं तर मी आज आपणामार्फत पहिल्यांदा आजीचा आणि लांडगे साहेबांचं स्वागत करेल. खरं तर काल आम्ही जवळजवळ आजींचा चौथा दिवस चालू आहे. खरं तर काल या उपोषणाला मी भेट दिली, तात्काळ याची कल्पना महेश नाणे साठे यांना दिली, तसेच लांडगे साहेबांना दिली, तसेच जिल्हा कृषी अधिकारी व आयुक्त महोदय, तसेच विशेषतः मी या मुलाखतीदरम्यान किंवा ह्या माझ्या मनोगतादरम्यान मी दत्तामामा भरणे यांचे विशेषतः आभार मानेन. खरं तर त्यांनी एका दूरध्वनी फोनावरती आजींचं मनोगत ऐकून घेऊन त्यांना उद्या सकाळची वेळ दिली आहे आणि येणाऱ्या काही काळामध्ये मला खात्री आहे की राज्याचे कृषीमंत्री सन्माननीय दत्तामामा भरणे आणि सं शिवसेना संपर्कप्रमुख महेशनाना साठे यांच्यामार्फत माझ्या गावच्या रहिवासी कदम आजीचा प्रश्न नानांनी तर दीड दोन महिने सांगितले, पण मला वाटत नाही त्या प्रकरणाला एवढा वेळ लागेल, कारण का आयुक्त महोदयांच्या आत्ता टेबलवरती आहे.
आज नीलाबाई कदम यांचं उपोषण इथं त्यांच्या उपोषणस्थळी सोडण्यासाठी महेश नाना, संजयजी साठे इथं उपस्थित आहेत. लांडगे साहेबांना आणि सोलापूरचे जिल्हा कृषी अधिकारी भोसले साहेब असतील, पुण्याला आयुक्त असतील, या सगळ्यांना प्रयत्न करून महेश नाना असतील, मी असेल, आम्ही फोन करून दररोज या उपोषणाला भेट देऊन वेळोवेळी अधिकाऱ्यांबरोबर चर्चा करून आज खऱ्या अर्थानं त्याला थोड्या का होईना प्रमाणात पण यश आलेलं आहे आणि त्या आजींचा प्रश्न कुठं तर मार्गाला लागलेला आहे. आणि नाहीच लागला तर आम्ही सगळीच चळवळीतली आहे. परत एकदा आजी इथं मंडप ठोकतील आणि आम्ही त्याला ह्याच्यापेक्षा मोठं स्वरूप देऊ. कसं काम होत नाही बघू.